नमस्कार, Digital Agro Academy या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. आपणा सर्वांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण, अतिशय उपयुक्त अशी माहिती आत्ताच्या व्हिडिओमध्ये घेऊन आलो आहे, ती म्हणजे राज्यातील पावसाची अपडेट. आज वीस जुलै दोन हजार चोवीसला नेमका पावसाचा प्रभाव कशा प्रकारचा असणार आहे, कोणत्या भागांमध्ये त्या ठिकाणी अतिशय मुसळधार पाऊस सक्रिय असेल, कोणत्या भागामध्ये मध्यम स्वरूपाचा, तर कोणत्या भागामध्ये पावसाची सक्रियता कमी असणार आहे, याची संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे. या व्हिडिओमध्ये जी आपण अपडेट बघणार आहे ही आपण लाईव्ह सॅटेलाईट इमेजेसनुसार घेतलेली अपडेट आहे, त्यानुसारच या ठिकाणी आपण अंदाज देत आहोत. त्याचबरोबर हवामान अभ्यासक पंजाब डख यांनी त्यांचा नवीन हवामान अंदाज काय वर्तवलेला आहे आणि हवामान खात्याचा इशारा काय आहे तो सुद्धा आपण सविस्तरपणे बघणार आहे. त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत स्किप न करता बघायचा आहे, जेणेकरून संपूर्ण अपडेट जी राहील ती तुम्हाला अचूकपणे आणि सविस्तरपणे कळून येईल. आणि आत्तापर्यंत जर तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सर्वात आधी जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला क्लिक करा, जेणेकरून असेच नवनवीन हवामानाबद्दलच्या ज्या अपडेट राहतील त्या तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. चला तर वेळ वाया न घालवता आपण आपल्या विषयाला सुरुवात करूया. तर राज्यामध्ये जे आहे आज वीस जुलै दोन हजार चोवीस राज्यातील अनेक भागांमध्ये पावसाची सक्रियतेमध्ये वाढ झालेली आहे. हळूहळू हा पाऊस जो आहे तो संपूर्ण राज्यामध्ये आता सक्रिय त्या ठिकाणी होणार आहे, कारण एक दुसरं चक्रीवादळ जे आहे ते आज वीस जुलैला बंगालच्या उपसागरामध्ये निर्माण होणार आहे आणि त्या चक्रीवादळाचा परिणाम हा राज्यावर दिसून येणार आहे. त्यामुळं आजपासून राज्यामध्ये जोरदार पावसास सुरुवात होणार आहे. पाऊस वाढण्यास आजपासून सुरुवात त्या ठिकाणी झालेली दिसून येईल. राज्यामधील विदर्भ व कोकण या भागांना जे आहे त्या ठिकाणी हवामान खात्याकडनं येलो अलर्ट जाहीर करण्यात आलेला आहे. संपूर्ण भागाला, विदर्भ आणि कोकण भागाला येलो अलर्ट विदर्भ हवामान खात्याने जाहीर केलेला आहे. म्हणजेच की विदर्भ व कोकणामध्ये सर्वाधिक पावसाचा जोर आपल्याला बघायला मिळणार आहे. विदर्भामधील दोन्ही भाग, पश्चिम विदर्भ, पूर्व विदर्भ आणि संपूर्ण कोकण, त्याचबरोबर मराठवाड्याचा देखील काही भाग त्यामध्ये समाविष्ट होतो आणि त्यासोबतच उत्तर महाराष्ट्राचा देखील जो पूर्वेकडील भाग आहे तो देखील समाविष्ट होतो. यामध्ये जे आहे आपल्याला एकेका भागाचा जर आपण विचार केला तर मराठवाडाचा संपूर्ण जो भाग आहे, हिंगोली, परभणी, नांदेड हा जो मराठवाड्याचा पूर्वेकडील भाग आहे या भागामध्ये जास्तीचा जोर पावसाचा बघायला मिळेल. आणि जो पश्चिमेकडील भाग आहे त्यामध्ये लातूर, धाराशिव, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर या भागामध्ये पावसाची थोडी कमी असेल, जास्त जोरदार अशा प्रकारचा पाऊस नसणार आहे. मध्यम स्वरूपाच्या पावसाच्या सरी बरसताना दिसून येतील. मध्य महाराष्ट्रामध्ये आपल्याला सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूरचा जो परिसर येतो या परिसरामध्ये देखील आपल्याला पावसाची जी सक्रियता आहे ती मध्यम स्वरूपाची बघायला मिळेल. ढगाळ वातावरणाचा परिणाम मात्र दिवसभर सक्रिय असणार आहे, मात्र पावसाची सक्रियता कमी राहील. कोकणामध्ये मात्र आपल्याला रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सावंतवाडी, दापोली, रायगड हा जो परिसर आहे परिसरामध्ये पावसाची सततधार ही सुरूच दिसणार आहे. गेल्या आठ दिवसांपासून त्या ठिकाणी कंटिन्यू पाऊस चालू आहे आणि आता देखील पावसाची ही सततधार सुरूच राहणार आहे. पंचवीस तारखेपर्यंत हा पाऊस लगातार त्या ठिकाणी सुरू राहील कोकणामध्ये. कोकणातील वातावरणामध्ये देखील अतिशय अतिशय थंडावा त्या ठिकाणी आलेला असणार आहे. काही भागांमध्ये अतिवृष्टीसारखा अतिशय जोरदार पाऊस होण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. पश्चिम महाराष्ट्रामध्ये पुणे व नगर परिसरात मध्यम स्वरूपाच्या पावसाच्या सरी बरसतील. मुंबई, ठाणे, पालघर परिसरामध्ये पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. येत्या चोवीस तासांमध्ये आणखीन जास्त पावसाचा जोर वाढून जोरदार पाऊस होण्याची शक्यता मुंबई, ठाणे, पालघर या परिसरामध्ये वर्तवण्यात येत आहे. त्याचबरोबर जो उत्तर महाराष्ट्राचा भाग आहे, उत्तर महाराष्ट्रामध्ये नाशिक, इगतपुरी, त्र्यंबकेश्वर हा जो परिसर येतो या परिसरामध्ये पावसाची जी सक्रियता आहे ती थोड्या प्रमाणात कमी राहील, मध्यम स्वरूपाची राहील. काही भाग रिमझिम स्वरूपाचा पाऊस राहील. मात्र पावसाचं जे वातावरण आहे, ढगाळ वातावरण जे आहे ते दिवसभर सक्रिय असताना दिसून येईल. आणि त्याच तुलनेत जो पूर्वेकडील भाग आहे, जळगाव, खानदेश, भुसावळ, नंदुरबार, धुळे या भागामध्ये मात्र पावसाची जी सक्रियता आहे ती येत्या सात ते आठ तासांमध्ये अतिशय जोरदार होण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. अनेक भागांमध्ये त्या ठिकाणी जोरदार पावसाचे संकेत हे देण्यात आलेले आहेत. त्यानंतरचा जो भाग आहे तो म्हणजे विदर्भाचा. विदर्भामध्ये पश्चिम विदर्भामध्ये अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, अमरावती, अचलपूर, जळगाव जामोद, संग्रामपूर, तेल्हारा, शेगाव, खामगाव, नांदुरा, हिवरखेड, त्यानंतर अंदुरा, निंबा हा जो संपूर्ण परिसर आहे या परिसरामध्ये पावसाची जी शक्यता आहे ती येत्या पाच ते सहा तासांमध्ये म्हणजेच की आज दुपारी चार वाजल्याच्या दरम्यान वर्तवण्यात येत आहे. दिवस सकाळपासूनच ढगाळ वातावरण त्या ठिकाणी सक्रिय सक्रिय असेल. काही भागामध्ये रिमझिम पाऊस देखील असणार आहे. मात्र पाच ते सहा तासांमध्ये जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात येत आहे. त्यानंतर पूर्व विदर्भामध्ये नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर हा जो परिसर आहे या परिसरामध्ये देखील मोठा पाऊस होण्याची शक्यता आजच्या तारखेमध्ये वर्तवण्यात आलेली आहे. पावसाचं स्वरूप अतिशय जोरदार त्या ठिकाणी राहील. ढगफुटी सदृश्य पाऊस होण्याची सुद्धा काही भागामध्ये शक्यता वर्तवण्यात येत आहे, कारण कमी दाबाचा पट्टा हा तीव्र अशा प्रकारे निर्माण झालेला आहे. त्यामुळं पावसाचा जोर, पावसाचा वेग जो आहे तो जास्तीचा राहणार आहे. वाऱ्यांची वाऱ्यांचा वेग सुद्धा जोराचा त्या ठिकाणी असणार आहे.
तर हीच होती आपली संपूर्ण राज्यामधील आजची म्हणजेच की वीस जुलै दोन हजार चोवीसची पावसाची अपडेट. आणि ही पावसाची सक्रियता आता आपल्याला एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस आणि पंचवीस तारखेपर्यंत राज्यामध्ये बघायला मिळणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घेणे अत्यंत गरजेचे आहे. तर ही अपडेट तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. चॅनलला नवीन नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला क्लिक करा, जेणेकरून असेच नवनवीन हवामानाबद्दलचे अपडेट तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. चला तर आता आपण भेटूया पुढील भागात नवीन विषयासोबत, नवीन हवामानाच्या अपडेटसोबत. तोपर्यंत मी इथंच थांबतोय. धन्यवाद.